Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
प्रभाग क्रमांक 25 नवोदय नगर, मजरेवाडी, होटगी रोड परिसरात झालेल्या प्रचंड अतिवृष्टीमुळे नागरिकांचे हाल झाले. या पार्श्वभूमीवर खासदार प्रणितीताई शिंदे यांनी प्रत्यक्ष भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला. यावेळी खासदार शिंदे म्हणाल्या, महापालिकेच्या नाकर्तेपणामुळे सोलापुरातील नागरिकांना या पावसाळ्यात अतिशय गंभीर परिस्थितीला सामोरे जावे लागले. पावसाळ्यापूर्वी नालेसफाई, पाणी निचरा, पायाभूत सुविधा दुरुस्त करण्याची जबाबदारी महापालिकेची असूनही योग्य प्रकारे ती पार पाडली गेली नाही. त्यामुळे आज नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. त्या पुढे म्हणाल्या की, मी आमदार असताना हा भाग माझ्या मतदारसंघात येत नव्हता, मात्र आज मी खासदार म्हणून तुमची लोकप्रतिनिधी आहे. तुमच्या समस्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध असून महापालिका प्रशासनाची तातडीने बैठक घेऊन योग्य तो निर्णय करून घेणार आहे. या भेटीप्रसंगी सोलापूर युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष धीरज खंदारे, राजेंद्र सरडे, राजकुमार बिराजदार, नेवरे झेडगे, संजय कांबळे, भराडे गुजा, दिनेश पाटील, शेखर बिराजदार, किरण कोकणे, अमित शहा, हर्षवर्धन शहा, रियांका सरडे, बंडगर मॅडम, बरमपूर मॅडम, शेटे, भाग्यश्री सरडे, वैशाली शेटे, राठोड, मगर, क्षीरसागर, कांबळे, बिराजदार, वैजयंती बिराजदार, कोळगिरी, कंडरे, सोनाली होसमणी यांच्यासह परिसरातील अनेक नागरिक उपस्थित होते.